कर्मवीर पतसंस्था व कर्मवीर ट्रस्टचे दोन हजार तेवीस चोवीसचे कर्मवीर भूषण पुरस्कार जाहीर. पद्मविभूषण डॉक्टर अनिल काकोडकर यांच्या हस्ते पुरस्कार वितरण. रावसाहेब जिनगोंडा पाटील. कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, सांगली या संस्थेची स्थापना कर्मवीर जयंती सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त बारा मार्च एकोणीसशे सत्याऐंशी रोजी स्वर्गीय डॉक्टर अप्पासाहेब चोपडे व त्यांच्या सहकार्यांनी केले. सांगली, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यात एक विश्वासार्ह पतसंस्था म्हणून ही पत ही संस्था जनमानसात पुढे आली आहे. या संस्थेत सामाजिक आर्थिक क्षेत्रात चांगल्या कार्याबद्दल अठरा वेळा आदर्श पतसंस्था पुरस्कार पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. कर्मवीर अण्णांची जयंती संस्थेच्या कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने दरवर्षी निरनिराळ्या सामाजिक उपक्रमांनी साजरी केली जाते. यावर्षीही संस्थेने समाजातील निरनिराळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींना कर्मवीर भूषण व कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष माननीय ए के चौगले नाना यांनी केले. यावर्षीचा कर्मवीर कृषी भूषण पुरस्कार माननीय डॉक्टर आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, संस्थापक शरद शैक्षणिक व उद्योग समूह. कर्मवीर विद्याभूषण पुरस्कार माननीय डॉक्टर प्राध्यापक डी डी चौगले, संस्थापक doctor Shivajirao Kadam college of pharmacy, Digraj. Karmaveer Udyog Bhushan पुरस्कार माननीय श्री योगेश लक्ष्मण राजहंस, सुप्रसिद्ध उद्योजक, सांगली यांना देण्याचे जाहीर केले आहे. पुरस्काराचे स्वरूप शाल, श्रीफळ, मानचिन्ह, रोख रुपये एकावन्न हजार असे आहे, अशी माहिती माननीय रावसाहेब जिनगोंडा पाटील यांनी दिली. या कार्यक्रमानिमित्त हॉलच्या ग्राउंडवर विविध कॉलेजेस वतीने मॉडेल प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. या सर्व कार्यक्रमामध्ये शाळा व कॉलेजनी सहभाग नोंदवावा असे आवाहन करण्यात आले. पुरस्कार वितरण सोहळ्याचे YouTube, Facebook live, cable T V प्रक्षेपण होणार आहे. संस्थेचे कार्यक्षेत्र सांगली, कोल्हापूर, सातारा जिल्हा असून विश्वासार्ह व नावाजलेल्या संस्थेमध्ये या संस्थेची गणना होते. संस्थेची एकूण ठेवी एक हजार एकशे पंचेचाळीस कोटी आहेत. संस्थेने रुपये आठशे पंचेचाळीस कोटीचे कर्ज वाटप केले आहे. संस्थेचे वसूल भांडवल अडतीस कोटी पन्नास लाख असून संस्थेचे स्वनिधी रुपये एकशे पंधरा कोटी सव्वीस लाख इतका आहे. संस्था भक्कम आर्थिक पायावर उभी आहे. सभासदांच्या हितासाठी संस्थेने ठेवी कर्जाच्या विविध योजना राबवल्या आहेत. संस्था सांगली व कोल्हापूर जिल्ह्यात चौसष्ट शाखांच्या माध्यमातून कार्यरत आहे. सर्व शाखा ऑनलाईन कोअर बँकिंगने जोडलेल्या आहेत. संस्थेत S M S banking, R T G S, N E F T, I M P S, locker सुविधा इत्यादी सुविधा देण्यात येत आहेत. आर्थिक क्षेत्रात एक विश्वासार्ह व नावाजलेली संस्था म्हणून कर्मवीर संस्था अग्रक्रमाने काम करीत आहे. यावेळी कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टचे कार्यवाह व तज्ज्ञ संचालक श्री लालसो भाऊसो थोटे, संस्थेचे व्हाईस चेअरमन डॉक्टर अशोक अण्णा सकळे, संचालक डॉ ॲडव्होकेट एस पी मगदुम, डॉक्टर रमेश वसंतराव ढबू, श्री वसंतराव धुळापांना नवले, डॉक्टर एस बी पाटील मोटके, डॉक्टर चेतन अप्पासो पाटील, संचालिका श्रीमती भारती अप्पासाहेब चोपडे, सौ चंदन नरेंद्र केटकाळे, तज्ज्ञ संचालक डॉक्टर नरेंद्र आनंदा खाडे व मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अनिल श्रीपाल मगदुम आदी उपस्थित होते. संस्थेची स्थापना बारा मार्च एकोणीसशे सत्याऐंशी. सध्या ठेवी एक हजार एकशे पंचेचाळीस कोटी, सध्याची कर्जे आठशे पंचेचाळीस कोटी, शाखा त्रेपन्न शाखा, एक मुख्यालय. संस्थेचे भाग भांडवल रुपये अडतीस कोटी पन्नास लाख. संस्थेचा स्वनिधी रुपये एकशे पंधरा कोटी सव्वीस लाख. सभासद संख्या सहा हजार पासष्ट हजार. स्वमालकीची शाखा चौदा शाखा. ऑडिट वर्ग सतत अ. गुंतवणूक तीनशे पासष्ट कोटी दोन लाख. खेळते भांडवल एक हजार तीनशे अडतीस कोटी नव्याण्णव लाख. नफा सतत नफ्यात. पुरस्कार विविध अठरा सोळा पुर अठरा सोळा पुरस्कार प्राप्त. I S O नऊ हजार एक व दोन हजार पंधरा मानांकन प्राप्त. संस्था सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर आहे. देण्यात येणाऱ्या सुविधा. संस्थेत दोन हजार कोटीकडे वाटचाल. ठेवीची वाटचाल एक हजार पाचशे कोटीकडे. चौसष्ट शाखातून सेवा. ऑनलाईन कोअर बँकिंग सुविधा. S M S banking, S M एसद्वारे व्यवहाराची माहिती तात्काळ कळते. Inward, outward, N E F T, R T G S, I M P S सुविधा. मोबाईलवर खाते उतारा पाहण्याची सोय. लॉकर सुविधा उपलब्ध. कोणत्याही बँकेत रक्कम वर्ग करण्याची सुविधा आहे. कोणत्याही पतसंस्थेत नसणारा I F S C code संस्थेकडे उपलब्ध आहे. त्यामुळे भारतातून कोठूनही संस्थेशी व्यवहार करता येतात. सायरन, कॅमेरा याने सुरक्षेबाबत काळजी घेतली आहे.
कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था आणि कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टतर्फे दर दोन वर्षाला आम्ही पुरस्कार सोहळा आयोजित करतो. या पुरस्कार सोहळ्यासाठी पद्मविभूषण डॉक्टर अनिल काकोडकर यांच्या हस्ते व डॉक्टर शिवाजीराव कदम यांच्या अध्यक्षतेखाली आणि पाटणकर साहेब, अजित पाटणकर साहेब डॉक्टर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम आम्ही ऐश्वर्या गार्डन या इथं दिनांक बावीस रोजी चार वाजता आयोजित केलेला आहे. खरं तर तीन पुरस्कार जे देतो ते मान्यवर व्यक्तीमध्ये कर्मवीर कृषीभूषण पुरस्कार माननीय डॉक्टर आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांना देण्यात येत आहे, तर कर्मवीर विद्याभूषण पुरस्कार डॉक्टर प्राचार्य श्री डी डी चौगुले सर यांना आम्ही देणार आहोत. तसंच कर्मवीर उद्योग भूषण पुरस्कार योगेश लक्ष्मण राजहंस, सुप्रसिद्ध उद्योजक, सांगली यांना आम्ही हा पुरस्कार देत आहे. या पुरस्काराचं स्वरूप शाल, श्रीफळ, मानचिन्ह व एकावन्न हजार रुपये रोख अशा पद्धतीचा हा पुरस्कार आहे. कर्मवीर अण्णांच्या नावाला शोभेल अशा पद्धतीचे मान्यवर ह्या पुरस्कारासाठी आम्ही सिलेक्ट करत असतो. आणि त्याचबरोबर हा पुरस्काराबरोबर कर्मवीर पतसंस्था आणि कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्ट ह्या दोन्हीकडनं हा पुरस्कार वितरण सोहळा आम्ही करतो आहे. खरं तर कर्मवीर पतसंस्थेचा नावलौकिक आणि अण्णाला शोभेल असं काम ता कर्मवीर पतसंस्था करते. त्याची संपत्ती स्थिती जर बघितली तर सध्या अकराशे पंचेचाळीस कोटीच्या ठेवी आहेत आणि आठशे पंचेचाळीस कोटीचं कर्ज वाटप आहे.
जवळजवळ पासष्ट हजार सभासद असलेली ही पतसंस्था आज त्रेसष्ट शाखेच्या माध्यमातून सांगली, सातारा, कोल्हापूर या तीन जिल्ह्यामध्ये कार्यक्षेत्र आहे. संस्थेचा व्यवसाय दोन हजार कोटीकडे वाटचाल आहे आणि सतत अवर असणारी संस्था आणि त्याचबरोबर कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टतर्फे आम्ही अशा ह्या बरोबरच पुरस्कार वितरण सोहळा हा आम्ही कर्मवीर ट्रस्टतर्फे देत असतो. यावेळेला सुद्धा हा पुरस्कार सोहळ्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं असं या निमित्ताने मी आवाहन करतो.
प्रमुख कोण येणार आहे?
प प्रमुख अनिल काकोडकर सर, पद्मविभूषण, जे सायंटिस्ट आहेत, शास्त्र अणुशास्त्रज्ञ, त्यांना आम्ही नाहीतर ह्या वेळेला बोलवलेलं आहे.